घे.
हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला जमल्या सगळ्या महिला, संजय रावाचं नाव घ्यायला मान दिला मला पहिला.
वा वा वा.
हे मग आता नाव.
हो. सरस्वतीच्या मंदिरात साहित्याचे तोरण, उमेशरावांचं नाव घेते हळदी कुंकाचं कारण.
ते का लक्षात नाही येत माणसाचे नाव. दिला तुला नाव ऐकायसाठी बोलू.
1 2 3 4 शब्द झाले चार, अशोक पाटलाचं नाव घेते वेळ झाला फार.
अरे वा.
सावित्रीच्या पतिव्रताने सत्यवानाला मिळे पुनर्जन्म, सचिन रावांचं नाव घेते, सौभाग्य मिळो मला जन्मोजन्म.
वा वा वा.
तिला वरती ये. ये ना, ये.
बाहेरून कडी.
घ्या आता. कसं होईना.
सौभाग्याचं नेणं लाखातली नथ मंगळसूत्र गळ्यात, गोविंदरावचं नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात.
अरे वा वा वा.
ये ये.
नाही म्हणणार नाही, खरंच येत नाही.
हा, करा स्टार्ट.
महादेवाच्या मंदिरात बेल वाहते वाकून, अमोलरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
घ्या आता.
झुंझुन धुण्यात बसले मेण्यात, काचुळे अंगात गुलाल भांगात, जायफळ वटीत लवंगा मुठीत, संतोषराव बसले दाटीत, मी चालले साखर.
अरे वा वा.